श्री विठ्ठल श्री तुकोबाराय. तुकाराम महाराजांचा गाथा आणि गाथ्यातील दहाव्या क्रमांकाचा अभंग. तुकाराम महाराज या दहाव्या क्रमांकाच्या अभंगामध्ये काय सांगतात ते आपण पाहू आणि व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका. देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उचिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसे. अवघियासी पुरते वसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वळला समर्थ, अवघेची अर्थ पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदा काळे, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगाते निरुपम. तुकाराम महाराज म्हणतात की हा जो प्रसाद आहे, प्रसाद घ्यायला मान करू नका, अभिमान करू नका. नको नको मान, नको अभिमान, मी तू पण सोडी तोची सुखी. असं देवाच्या प्रसादाला तुम्ही अनुमान करू नका आणि असे प्रसाद घेण्यासाठी अधिकारी व्हा. आणि हा जो प्रसाद आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि उच्छिष्ट म्हणून दुर्लक्ष करू नका. आणि हे जे अन्न आहे ते अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अवघियापुरते वसंडले पात्र, अधिकारी सर्वत्र आहे येथे. लहान थोरांना सर्वांना अधिकार आहे. आणि इच्छादानी वळला तो समर्थ, म्हणजे भगवंत समर्थ होऊन आपली इच्छा पुरवित आहे, अवघेची अर्थ पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदा काळी, पुढती वाटे कवळी घ्यावे ऐसे. येथे आजादुजा भाव नाही आणि आपली जी इच्छा असेल ती भगवंत पुरवितो. आणि हा जो पाक आहे, स्वयंपाक आहे, हा लक्ष्मीच्या हातचा आहे. आणि कामारी सांगते निरुपम. तुकाराम महाराज म्हणतात की मी तुम्हाला सांगतो, वारंवार सांगतो की याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका आणि ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उचिष्ट मानू नका आणि ब्रह्मरसाचा वीट करू नका. श्री विठ्ठल श्री तुकोबाराय.